Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. संगमनेर विधानसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार डॉक्टर सुजय विखे उभे राहणार असल्याची चर्चा होत आहे, परंतु सुजय विखे यांच्याऐवजी त्यांच्या वडिलांनी संगमनेरमधनं निवडणूक लढवावी, संगमनेरची जनता त्यांचं स्वागतच करेल, असा उपहासात्मक टोला माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी लगावलाय. संगमनेर तालुक्यातील कोळवाडे येथे झालेल्या एका कार्यक्रमात आमदार थोरात पत्रकारांशी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार थोरात म्हणालेत की महाविकास आघाडीमधील जागा वाटपाबाबत आम्ही पुन्हा एकदा बैठक घेणार आहोत. बऱ्यापैकी जागांचं वाटप झालंय, परंतु ज्या काही जागा बाकी आहेत त्यांच्यावर देखील लवकरच चर्चा करून जागा वाटप करण्यात येईल. महाविकास आघाडीचे सर्वेनुसार आम्ही एकशे ऐंशीच्या वर जागा जिंकून आणू असा विश्वास आम्हाला आहे. त्याचबरोबर नगर जिल्ह्यामधील अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, श्रीगोंदे, नगर, शिर्डी या जागा आम्ही काँग्रेससाठी मागत आहे. नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेससाठी खूप चांगलं वातावरण आहे, त्यामुळे यावेळी विजय निश्चित महाविकास आघाडीचा होणार असं देखील आमदार थोरात यांनी म्हटलंय.
नाही, जागाचा काही कालपर्यंत आम्ही बसलो होतो. आता पुन्हा आम्ही अ, अ, चर्चा करतो पुढील आठवड्यामध्ये. अ, मला असं वाटतं की दसऱ्याच्या विजयादशमीच्या अगोदर बरीचशी चर्चा आमची पूर्ण झालेली असेल.
असंही बोललं जातं आहे की संगमनेरमध्ये जयश्रीताई आणि तुम्ही शिर्डीमध्ये किंवा सिन्नरमधून निवडणूक लढवणार आहात, तशी मागणी पण आहे.
<laughs> असं काही म्हणजे असं चर्चा कुठून आली आहे मला माहीत नाही. म्हणजे ही नवीन चर्चा मला ऐकायला मिळाली.
काय जयश्रीताईंचं ह्या विधानसभेला लॉन्चिंग होईल?
नाही, मला माहीत नाही, अजून अजून ठरवलेलं नाही काही.
दुसरा असा विषय होता की सुजय विखेंचा अजूनही हट्ट आहे की संगमनेरमधूनच उभे राहणार.
आम्ही तर स्वागतच करतोय त्यांचं करतो. त्यांना वाटत असेल तर त्यांच्या पिताजीने आलं तर जास्तच चांगलं होईल.
शिर्डीला कोण?
हा?
शिर्डीला कोण?
शिर्डीला शिर्डीचे समर्थ आहेत मतदारसंघातले लोक उमेदवार द्यायला. पुढील आठवड्यामध्ये पुन्हा आम्ही बसतो आहोत. दोन तीन दिवसाच्या बैठका आम्ही करतो आहोत. तर जास्तीत जास्त निर्णय त्या बैठकांमध्ये होऊन जातील. जे काही थोडंफार राहील ते नंतर होईल. नाही, महाविकास आघाडी तर सगळ्याच जागांवर, उत्तर काय आणि दक्षिण काय, सगळ्यांचं सगळ्याच जागांवर. तसं तर काँग्रेसनं मागितलं आहे अकोले, संगमनेर तर आहेच आहे, शिर्डी मागितलेलं आहे, त्याच व्यतिरिक्त आमचं श्रीरामपूर आहे, श्रीगोंदा आहे, आमच्याकडं नगर आहे. या या सगळ्या गोष्टी आम्ही मागतो आहोत.
काय
नगर जिल्ह्यात खूपच यशस्वी राहू आम्ही. आपल्या लक्षात येईल की बारा जागा म्हणजे काही होऊ शकतं. ज्यावेळेस आमच्या राज्यात एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा येण्याची परिस्थिती आहे त्यावेळेस तुम्ही नगरचा विचार केला पाहिजे. नगर तर चांगलंच राहील. आपण तर आपण तर स्वागत केलं नव्हते, येत असतील तर स्वागत आहे असंच सांगितलंय. आणि मीच नाही, संगमनेर तालुक्यातली सगळी जनता त्यांचं स्वागत करायला तयार आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.